तर मंडळी, हा आपला नवऱ्याचा मामा आहे, म्हणजे आमचा तर आम्ही आता गेटच्या आतमध्ये आलेलो आहोत. मस्तपैकी निवांत अशी बसलीत. नमस्कार मंडळी, मी नम्रता ठाकूर पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आता गावची ओढ लागलेली आहे, आम्ही चाललोय गावी. आमच्या भाच्याचं लग्न आहे, त्या निमित्ताने सगळी गावी निघालो. तर मग पाहूया आपण त्याच्या लग्नात किती मजा करू, हळद वगैरे कशी नाचवू. तर चला. तर मंडळी बघा, आता आम्ही खिंडीत आहोत. तर मंडळी आता आम्ही शेणवाईला थांबलेलो आहे वडापाव खायला. ए वडापाव कसा आहे रे? मस्त आहे. हम्म, तुला आवडतो? कुठे कसं आहे वडापाव? एक नंबर आहे. आता तीन नंबर आहे. आता आम्ही चहा वगैरे घेऊ आणि मग निघू. इथून काय दहा मिनिटावरच गाव आहे. तर चला मग. तर मंडळी आता आम्ही आलेलो आहोत दापोली. सगळी मस्तपैकी निवांत अशी बसलीत. तर मंडळी आता बघा आम्ही शेंगा वगैरे उकडतोय. काकाई मस्त चूल लावलेली पेटवलंय. कसल्या कसल्या शेंगा आहेत, तुरीच्या आहेत, चवळीच्या आहेत, वालाच्या आहेत. आता हे धुवून ठेवला तर टोप बघतात चुलीवर ठेवायला. मागे मस्त सारवून ठेवलाय का काही.
आता सगळी येऊन बसतील शेंगांची मेजवानी करायला. त्याच्या आधी आम्ही जाऊ तिथे उठणा लावायला.
ट्विस्टेडच आणायचे. हा व्हाईट पीस आणि इकडे असेल ना.
तर मंडळी आपला क्षितिज बघा क्यूब सॉल्व करून दाखवणार आहे. तर दाखव चल, किती मिनिटात करतोस.
स्क्रॅम्बल आता बघा.
तर मंडळी बघा, दाखव सगळ्या बाजू. क्षितिजने मस्त क्यूब सॉल्व केलेला आहे, कॉंग्रॅट्स. तर मग आता बघूया आपण शेंगा उकडायची वाट बघूया. उद्या काय खातेस? पॉपकॉर्न. वा वा. तर मंडळी बघा शेंगा वगैरे झालेले आहेत. आता आम्ही पहिला उठणा लावायला जाऊ आणि मग शेंगांची मजा घेऊ. चला तर मंडळी आता आम्ही चाललेलो आहोत सुडकोली. आता उठणा वगैरे लावू आणि मग जेवण वगैरे येऊ तिथूनच आणि मग सकाळी हळदीचा प्रोग्राम. बघा किती सुंदर लाइटिंग केलेली आहे. तर मंडळी गेट छान सजवलेलं आहे बघा. तर आम्ही आता गेटच्या आतमध्ये आलेलो आहोत. तर आता पाहूया आपला नवरदेव कसा दिसते आणि कसं उठणा लावायची पद्धत आहे ती. तर मंडळी बघा गर्दी उठणा लावायला किती आहे. आमचा नवरदेवाला बघा रंगून ठेवलेला आहे. तर बघा मंडळी आमच्या आग्र्यांची उठणा लावायची पद्धत. अख्खा गाव येतो उठणा लावायला. हळदीच्या आदल्या रात्री हा प्रोग्राम असते.
मंडळी बघा मागे पैसे मागतात सगळी.
दादा मामा बोल यमुनाचा मामा
तर मंडळी हा आमचा आग्र्याचा उठणा आहे. तुमच्याकडे उठण्याची पद्धत कशी आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा.
भगवानाची प्यारा बोलवा भगवानाची प्यारा बोलवा.
तर मंडळी हा आपला नवऱ्याचा मामा आहे, म्हणजे आमचा दादा. ही मामी, ही मावशी, आजोबा, आई, आई, आई. हम्म अरे हे लोक लेट निघाली ना. ही आपली वर्मा आहे, वर्माई सारखी सजलेली आहे. हा, आता कसं वाटेल ना. मंडळी आमची ताई आहे, अगदी नवरी सारखी तीच सजलेली आहे. <laughs> संतूर मम्मी दिसते. आता ती दादा ताई आता त्यांच्या जावेची ओळख करून देणार आहे. तर हा ही आमची ताई आणि या कोण तर हम्म म्हणजे या चौघी पण वरमाई आहेत. मंडळी बघा चौघी पण थाट केलेला आहे, एक मॅचिंग. सगळ्यांना खूप शुभेच्छा, तुम्ही आता सासवा होणार. तर मग आता <laughs> पाहूया अजून काय काय विधी होतात ते. तर मंडळी यांचे घरचे देव आहेत. हा हा या त्यांच्या सोयऱ्या आहेत. हा नमस्कार. तर त्या पण आता आलेल्या आहेत सगळ्या. मंडळी बघा पाहुणे घर भरलेलं आहे, अख्खा गाव आमच्याकडे येतो. मंडळी आमच्या आगरी लोकांची पद्धत बघून तुम्हाला कसं वाटते? तुम्हाला आवडेलच नक्की. तुमच्याकडे काय पद्धत करतात ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर पाहूया अजून काय काय रीती रिवाज आहेत. ताई बघा पैसे घ्यायला थांबलेली आहे.
भाऊ राजा मामा
सगळे लोक लाईनीत अजून उभी आहेत. ताईच्या नंतर माझा नंबर लागेल मंडळी.
इकडे या साईड, अशी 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 अशी.
ए दोन रुपयेच आहेत बाबा, द्या सगळ्यांना पैसे द्या. मावशी घ्या. आणि नवरी मंडळी नवरीच्या मावशीच्या साडीला हात पुसायचा का नाही देव विचारून घेऊ का?
बस बंद कर. तर मंडळी आता सगळी जेवायला बसतात. बघूया, चवळीची भाजी आपल्याला दिसते आणि दाखवते तुम्हाला काय काय आहे. मंडळी बघा, आता त्याची आंघोळी चालू आहे. जितू
पाणी गाईला जाई, चंदनाचे पाटाखाली पाणी झुलत
युट्यूबचा ब्लॉग आहे. तर हे मंडळी आमचे भाऊ आहेत, आमच्या ताईचे मिस्टर. आता मुलाच्या लग्नाची तयारीत लागलेत ते.
पाणी झुलत.
तर मंडळी बघा, सगळी जेवायला आता बसतात. हम्म. बघा, गुडिया जवळा खाते आणि भात. आम्ही चवळीची भाजी आणि डाळ भात पापड. काय घेतला सोयनी?
डाळ भात, चवडा.
डाळ भात भाजी घेतलाय, जवळा घेतलाय, सगळा तिने घेतलेला आहे. तर आपण आता जेवू आणि मग बघू काय करायचं ते. तर मंडळी आता आम्ही घरी आलेलो आहोत. आता खूप दमलोय, आता झोपणार आणि मग सकाळी जाणार हळदीना. तर चला.